नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सहाशे सराव प्रश्न या सिरीजमधील आज आपला अकरावा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ इतर व्हिडिओंसारखा खूप मोठा नसणार आहे. तर आजचा व्हिडिओ झाल्यानंतर आपले म्हणजे याच्यानंतर एक किंवा दोन व्हिडिओमध्ये आपले सहाशे प्रश्न आता कवर होऊन जातील, म्हणजे संपेल आपली ही सिरीज सहाशे प्रश्नांची. म्हणजे आपल्या सहाशे प्रश्नांची सिरीजचं जे टार्गेट होतं ते आपण व्यवस्थित कंप्लीट केलेलं असेल. ह्या व्हिडिओनंतर जास्तीत ज कमीत कमी एक किंवा जास्तीत जास्त दोन व्हिडिओ येतील ज्याच्यात आपली ही सिरीज कंप्लीट होऊन जाईल. आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न काय आहे? कॅरोल नवरोस्की डॅश डॅश या देशाचे नवनियुक्त अध्यक्ष आहेत. कोणत्या देशाचे? तर पोलंड या देशाचे. हं? खालील विधाने लक्षात घ्या. राज्य सरकारने कृषी उपाययोजनांसाठी उमेशचंद्र सारंगी समिती नेमली. बघा नीट सगळ्या गोष्टी नीट बघत जा. कोणी? तर राज्य सरकारने. हं? कशासाठी? कृषीसाठी आहे, पण काय? कृषी उपाययोजनांसाठी उमेशचंद्र सारंगी समिती <clears throat> नेमली. हे दोन्ही स्टेटमेंट बरोबरच आहे, पण कृषीशी रिलेटेड इतर काही समित्या देतील आणि त्याच्यात वाक्यांची हेरफेर केली तर तुम्हाला समजायला पाहिजे. म्हणून मी काय सांगते, राज्य सरकारची आहे कृषी उपाययोजनांसाठीची उमेशचंद्र सारंगी समिती. नंतर राज्य सरकारने कांदा धोरण ठरविण्यासाठी पाशा पटेल समिती नेमली. तर इथे पण बघा, राज्य सरकारने काय पण कांदा धोरण समितीसाठी पाशा पटेल समिती नेमली. ठीक आहे, ही दोन्ही ही जी विधानं आहे, विचारलं का आहे बरोबर विधान ओळखा आणि अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहे. पुढे बघा, हुंदाई कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? ह्युंदाई. हां, तर कोणाची? पंकज त्रिपाठी यांची. पुढे बघा, राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर एकोणतीस जून. तर हा दिवस कोणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो हे पण आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, प्रसन्नचंद्र महालनोबिस. तर पी आय बीमध्ये दोन हजार पंचवीस रिलेटेड जी न्यूज आहे ती आपण बघून घेऊ. बघा, Statistics Day will be celebrated on June twenty nine two thousand twenty five. Theme नीट लक्षात ठेवा, seventy five years of National Sample Survey. हां, थीम माहिती पाहिजे दोन हजार पंचवीसची. काही महत्त्वाच्या गोष्टी वाचून घेऊ. The Ministry of Statistics and Programme Implementation will ce celebrate the कितवा nineteenth Statistics Day on twenty ninth June two thousand twenty five at Doctor Ambedkar International Centre, New Delhi. This day is observed every year to commemorate the birth anniversary of Professor Prasanta Chandra Mahalanobis, a pioneer in the field of the statistics and economic planning. Statistic Day aim to Create public awareness, especially among the younger generation, about the importance of statistics in socio-economic planning and policy formulation for national development. Each year since two thousand seven, बघा काय एक तर कितवा होता, एकोणाविसावा होता. आता काय म्हणताय, कधीपासून? Since year two thousand seven Statistics Day is celebrated with the theme of national relevance. The theme for two thousand twenty-five is seventy-five years of National Sample Survey, making the significant contribution of the National Sample Survey in providing reliable and timely statistical data that supports evidence-based uh, decision making and governance in India. ठीक आहे, महत्त्वाची माहिती होती म्हणून मी तुम्हाला मुद्दाम वाचून दाखवलेली आहे. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. चौथे मिश चौथे विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? नाशिक येथे. देशातील पहिला ई कचरा पार्क डॅश डॅश येथे स्थापन करण्यात आला, तर कुठे? दिल्ली या ठिकाणी. पुढे बघा, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगारिया. कितव्या? सोळाव्या वित्त आयोगाचे काय म्हणताय अध्यक्ष? अरविंद पनगारिया. मालदीव देशाची पर्यटन ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर कॅटरीना कैफ. प्रसिद्ध लेखिका सारा जोसेफ यांना डॅश डॅश या वर्षीचा मातृभूमी साहित्य पुरस्कार मिळाला. तर कोणत्या वर्षीचा? दोन हजार चोवीस. हां, प्रसिद्ध लेखिका सारा जोसेफ यांना दोन हजार चोवीस या वर्षीचा मातृभूमी साहित्य पुरस्कार मिळाला. पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅश कंपनीने भारतातील पहिली पूर्णपणे स्वदेशी quantum five G fixed wireless access सेवा सुरू केली आहे. कोणी? बी एस एन एलने. पुढे बघा, कृषी विभागातील भ्रष्टाचार प्रकरणी राज्य शासनाने डॅश डॅश ही समिती नेमली, तर उमाकांत दांगट. आता बघा, आधी कृषी कृषी उपाययोजनांसाठी कोणती बघितली? उमेशचंद्र सारंगी. त्याच्यानंतर कांदा धोरण ठरवण्यासाठी पाशा पटेल समिती. आणि आता कृषी विभागातील भ्रष्टाचार प्रकरणी कोणती? तर उमाकांत दांगट समिती. हां, जागतिक नाविक दिन म्हणून डॅश डॅश हा दिवस साजरा केला जातो, तर पंचवीस जून. हां, जागतिक नाविक दिन. पुढे बघूया, नासाच्या आंतरराष्ट्रीय हवाई व अंतराळ कार्यक्रम अभ्यासक्रम पूर्ण करणारी पहिली भारतीय विद्यार्थिनी कोण? बघा, नासाच्या आंतरराष्ट्रीय हवाई व अंतराळ कार्यक्रम अभ्यासक्रम पूर्ण करणारी पहिली भारतीय विद्यार्थिनी कोण? तर जान्हवी दांगेती. आता त्यांनी सगळेच नावं जान्हवीवरून दिलेली आहेत हं, त्यामुळे आपल्याला पूर्ण नाव लक्षात ठेवावं लागेल. समजा जान्हवी एक दिलं आणि दुसरे बाकीचे नावं दिले असते तर मग आपल्याला लवकर उत्तर टिक झालं असतं, पण चारही नावं जान्हवीवरून दिलेले आहेत, तर जान्हवी दांगेती हे लक्षात ठेवा सरनेम.
पुढे बघा, शिवसुब्रमण्यम रमन खालीलपैकी कशाचे अध्यक्ष आहेत? तर कशाचे आहेत? पी एफ आर डी एचे. P F R D A काय? Pension Fund Regulatory and Development Authority. हां, पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळक जीवन गौरव पत्रकारिका पत्रकारिता पुरस्कार योग्य जोडा जुळवा. बघा, तर दोन हजार वीसचा सुधीर फाट पाठक यांना, दोन हजार एकवीसचा भाऊ तोरसेकर यांना, दोन हजार बावीसचा विजय बावीसकर. बघा, बावीस बावीस बावीसकर बावीस, तेवीसचा बाळासाहेब जाधव यांना. पुन्हा पुढचा प्रश्न बघा, दोन हजार पंचवीसची नाटो शिखर परिषद डॅश डॅश या ठिकाणी पार पडली. दोन हजार पंचवीसची नाटो शिखर परिषद कुठे? नेदरलँड येथे पार पडली. पुढे बघा, भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्राने प्रजासत्ताकमधील ओस्ट्रावा येथे झालेल्या गोल्डन स्पाइक ॲथलेटिक्स मीटर स्पर्धेत डॅश डॅश इतके मीटर भालाफेक फेकून भालाफेक करून सुवर्णपदक जिंकले. तर कितवं किती? पंच्याऐंशी पॉईंट एकोणतीस मीटर. हां, पंच्याऐंशी पॉईंट एकोणतीस मीटर. संयुक्त राष्ट्रसंघाद्वारे दोन हजार पंचवीस हे वर्ष कोणते वर्ष साजरे केले आहे? हिमनद्यांच्या संवर्ष संरक्षणासाठीचे वर्ष. आता मी यापूर्वी पण दोनदा तो व्हिडिओ दाखवला आहे, आता तिसऱ्यांदा मी दाखवणार नाही. तर आधीचे जे काही व्हिडिओ असतील सहाशे सराव प्रश्न ते सगळे नीट मन लावून बघा, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला एक्स्ट्रा मिळतील. ठीक आहे, तर आता मी दोन हजार पंचवीसचे इतर वर्ष कोणते आहेत युनायटेड नेशन्सचे त्याचा व्हिडिओ मी पुन्हा दाखवणार नाही आहे. बघा, संयुक्त राष्ट्रसंघाद्वारे दोन हजार पंचवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे केले जात आहे? हिमनद्यांच्या संरक्षणासाठीचं वर्ष. सध्या काँग्रेसचे महाराष्ट्रातील प्रदेशाध्यक्ष कोण आहेत? हर्षवर्धन सपकाळ. काँग्रेसचे महाराष्ट्रातील प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. केंद्रीय मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री म्हणून कोणाची वर्णी लागली? केंद्रीय मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री म्हणून कोणाची वर्णी लागली? रक्षा खडसे यांची. पुढे, मराठी भाषा विद्यापीठ डॅश डॅश या जिल्ह्यात आहे, तर कुठे? अमरावती. मराठी भाषा विद्यापीठ अमरावती या जिल्ह्यात आहे. पुढे बघा, महाराष्ट्र विधानसभेचे उपसभापती कोण आहेत? महाराष्ट्र विधानसभेचे उपसभापती कोण आहेत? अण्णा बनसोडे.
भारताची पहिली मिस वर्ल्ड कोण? रीटा फारिया. हे पण आपण मिस वर्ल्ड आणि मिस युनिव्हर्स या आधीच्या का कोणत्या लेक्चरमध्ये मला आठवत नाही, मे बी या आधीच्या असेल, तर आपण व्यवस्थित ते कंप्लीट केलेलं आहे. लक्षात कसं ठेवायचं ते पण मी सांगितलेलं आहे. भारताची पहिली मिस वर्ल्ड कोण? तर रीटा फारिया. त्याच्यानंतर ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे डॅश डॅश हे राज्य भारतातील पहिले राज्य ठरले, तर Himachal Pradesh. Kaksar bridge in bracket Ladakh बदललेले नाव सांगा. काकसार ब्रिजचे बदललेले नाव काय? Captain Amit Bhardwaj Setu. Captain Amit Bhardwaj Setu. Four stars of destiny हे पुस्तक कोणी लिहिले? तर मनोज नरवणे यांनी. ठीक आहे, मनोज नरवणे यांनी फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. महत्त्वाचं आहे, आपण त्यांच्याविषयी थोडी माहिती बघून घेऊ. जनरल मनोज मुकुंद नरवणे कोण होते ते बघा, इंडियन आर्मीशी रिलेटेड आहेत ते. General Manoj Mukund Naravane is retired Indian Army general who served as the twentieth chief of the army staff. ठीक आहे, हे बस एवढंच हे महत्त्वाचं आहे. As well as a temporary chairman of the chief of staffs committee. हे बाकीचं जाऊ द्या, पण मेन मला तुम्हाला जे दाखवायचं होतं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढे बघा, सरपंच संवाद ॲप कोणत्या राज्याने सुरू केले? सरपंच संवाद ॲप आसाम राज्याने. ठीक आहे, आसाम. अलीगड मुस्लिम महिला सॉरी अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला मुस्लिम कुलगुरू कोण आहेत? नईमा खातून. आता हे जे दोन हजार चोवीसचं मी जे इयरबुक कंप्लीट केलेलं आहे त्याच्यात चर्चित व्यक्तींमध्ये हे मी इन डिटेल कंप्लीट केलेलं आहे. अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला मुस्लिम कुलगुरू कोण? तर नईमा खातून. पुढे बघा, पुलवामा हल्ला कधी झाला होता? तर चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस. पुलवामा हल्ला चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस. बघा, आता मी तुम्हाला सांगितलं होतं की <clears throat> Naima Khatoon Gulrez हां यांच्यावर जो प्रश्न आलेला आहे याच्यात दिलेला, तर त्यांच्याशी रिलेटेड जे दोन हजार चोवीसचं मी घेतलेलं आहे इयरबुक किंवा सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती जी कंप्लीट करून घेतली होती त्याच्यातला हा व्हिडिओ आहे जो मी स्पीडमध्ये तुम्हाला ऐकवते, म्हणजे तुम्हाला त्यांच्याविषयी महत्त्वाची माहिती मिळून जाईल.
बिल्किस मीर, हिमालयाची लाईफलाईन तर कामी रिटा शेर्पा. आता पुढचं आणि शेवटचं या व्हिडिओमधलं चर्चित व्यक्ती नईमा, डॉक्टर नईमा खातून गुलरेज, ते पण मी तुम्हाला दाखवते त्यांची इमेज. हे आहेत नईमा खातून गुलरेज. हां, डॉक्टर नईमा खातून गुलरेज अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या एकशे चार वर्षाच्या इतिहासात प्रथमच महिलेची विद्यापीठाच्या कुलगुरू म्हणून नियुक्ती म्हणून डॉक्टर नईमा खातून गुलरेज यांची निवड करण्यात आली. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून पुढील पाच वर्षांकरता या पदावर राहणार आहेत. डॉक्टर नईमा खातून यांच्याविषयी बघू आपण जरा. तर त्या मूळच्या ओडिसा राज्यातील आहे, महत्त्वाचं आहे. कोणत्या राज्यातील आहे? ओडिसा राज्यातील. नईमा अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या विद्यार्थिनी, मानसशास्त्रात पीएचडी केली. राजकीय मानसशास्त्र हा त्यांचा विशेष अभ्यासाचा विषय. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संशोधन पत्रिकांमध्ये त्यांच्या नावावर शोधनिबंध आणि लेख प्रसिद्ध झाले. अलीगड विद्यापीठातील अनेक अध्यासनांच्या त्या प्रमुख होत्या. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या कालावधीत रवांडा राष्ट्रीय विद्यापीठात त्यांनी सहयोगी प्राध्यापक म्हणूनही काम केले. त्यांचे पती मोहम्मद गुलरेज हे एप्रिल दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे काळजीवाहू कुलगुरू होते. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. अलीगड मुस्लिम विद्यापीठाविषयी थोडी माहिती बघून घेऊ आता आपण, जी महत्त्वाची आहे. ठिकाण काय आहे? अलीगड, उत्तर प्रदेश. स्थापना कधी झाली? अठराशे पंच्याहत्तर. नीट लक्षात ठेवा, अठराशे पंच्याहत्तरला. संस्थापक कोण होते? सय्यद अहमद खान. सुरुवातीचे नाव काय होते? Mohammedan Anglo Oriental College, Mohammedan Anglo Oriental College. हां, आणि एकोणावीसशे वीसला अलीगड मुस्लिम विद्यापीठ म्हणून ते नावारूपास आले. अलीगड मुस्लिम विद्यापीठात विचारलं ठिकाण काय आहे? अलीगड, उत्तर प्रदेश. स्थापना अठराशे पंच्याहत्तर, संस्थापक सय्यद अहमद खान, सुरुवातीचे नाव मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज. आणि हे नाव किंवा विद्यापीठ म्हणून कधी नावारूपास आलं तर एकोणावीसशे वीसला अलीगड मुस्लिम विद्यापीठ म्हणून ते नावारूपास आलं. आणि सुरुवातीचं नाव काय होतं? मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज म्हणून होतं. ठीक आहे, अशा पद्धतीने आज आपला चर्चेतील व्यक्ती हा चालू घडामोडीमधला टॉपिक संपूर्ण इथे कव्हर.
ठीक आहे, तर एवढंच मला तुम्हाला दाखवायचं होतं. हा टॉपिक नवीन होता म्हणून मी दाखवला, जे झालेले आहेत ते व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेले नाही आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथेच थांबूया. धन्यवाद.